रत्नागिरी जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या सर्व शाळात फातिमा शेख यांची प्रतिमा लावण्यात यावी अशी मागणी गाव विकास समितीचे रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष मुजम्मिल काझी यांनी केली. मुजम्मिल काझी यांनी रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे ही मागणी सादर केलेली आहे. मुजम्मिल काझी यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की फातिमा शेख ह्या पहिल्या मुस्लिम शिक्षिका आहेत. आमची हीच मागणी आहे की आजच्या पिढीला फातिमा शेख यांचा इतिहास तसेच त्यांचे कार्य माहीत नाहीये, ते विद्यार्थ्यांना कळावं यासाठी फातिमा शेख यांची प्रतिमा लावण्यात यावी तसेच त्यांची जयंती आणि पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात यावी असंही काझी यांनी निवेदनाद्वारे म्हटलेलं आहे. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.
आमच्या संघटनेचे अध्यक्ष उदय गोताड, संघटन प्रमुख सुहास खंडागळे, सरचिटणीस डॉक्टर मंगेश कांगणे आणि जिल्हाध्यक्ष श्यामकर्ण भोपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी सी ओ मॅडमना एक पत्र दिलं आहे. निवेदनामध्ये मागणी केली आहे की शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या, त्याचबरोबर डॉ सावित्रीबाई फुले यांच्या सहकारी असणाऱ्या फातिमा शेख यांची प्रतिमा जिल्हा परिषदच्या प्रत्येक शाळांमध्ये लावण्यात यावी, कारण आजच्या पिढीला फातिमा शेख यांचा इतिहासच माहीत नाही आहे. फातिमा शेख यांचा इतिहास आजच्या पिढीला, आजच्या विद्यार्थ्यांना माहीत व्हावा यासाठी त्यांची प्रतिमा प्रत्येक शाळांमध्ये लावण्यात यावी, त्याचबरोबर त्यांची जयंती आणि पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात यावी याचे निवेदन आज मी सी ओ मॅडमना दिले आहे.